हॅलो.
हा, हॅलो, बोला.
हो मॅडम, मला आहे ना तुम्हाला दोन प्रश्न विचारायचे होते. तुम्हाला टाइम आहे का आज?
हो, बोला ना.
हो, दोन दिवसापूर्वी पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारले होते कर्जमाफीबद्दल.
हो.
अं, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल, का कर्जमाफी होईल किंवा नाही, सरकार त्याबद्दल सकारात्मक आहे किंवा नाही?
अ, तर बरोबर तुमचा जो प्रश्न आहे तर तो आहे की पत्रकारांनी जे देवेंद्र फडणवीसांना विचारलं कर्जमाफी तुम्ही केव्हा करणार, त्याबद्दल सरकार सकारात्मक आहे का, बरोबर?
हो.
तर बघा, लक्षात हे घ्या की अ, पत्रकारांनी स- अ, देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न का विचारला, तर आत्ताच अ, थोड्या दिवसांपूर्वी आपल्या शेतकऱ्यांचे नेते म्हणजे शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू जे आहेत, तर त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. ते कशासाठी, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी हा त्यांचा मुख्य उद्देश होता, बरोबर?
हो.
तर मग देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः त्यांना शब्द दिला की आम्ही पंधरा दिवसाच्या अगोदर एक समिती स्थापन करू आणि त्या समितीकडून आम्हाला के जी शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे त्याबद्दलचा जो अहवाल आल्यानंतर आम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊ, असं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेबांनी बच्चूभाऊ कडूंना दिलं. आणि ते हो, आणि मग त्यानंतर त्यांनी त्यांचं उपोषण अ, सोडलं आणि ते हॉस्पिटलला अ, दाखल झाले, बरोबर?
हो, दिले होते. हो.
आणि मग आता उपोषण सोडून बरेच दिवस झालेले आहेत आणि अद्याप मात्र देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा महायुती सरकार असेल, तर त्यांनी स- समिती स्थापन केली की नाही हे तर कुणाला माहित नाही. परंतु मग पत्रकारांना असा प्रश्न पडतो की आता सरकारने या- यावरती काय रिएक्शन घेतलेली आहे किंवा त्याच्यावरती काम सुरू केलं का, तर हे जाणून घेण्यासाठी पत्रकारांनी ब- देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला की तुम्ही कर्जमाफी करणार का?
हो.
दुसरा प्रश्न.
हो. अं, सरकार म्हणतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत, यावर तुमचं मत काय वाटतं बुवा?
अ, तर बघा, आता सरकारकडे पैसे नाहीत हा काही म्हणजे हे काही त्यांचं उत्तर नाहीये असं मला वाटतंय. जर अ, सरकारकडे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी जर पैसे नसतील तर मग आमदार खासदारांचे पगार देण्यासाठी पण त्यांच्याकडे पैसे नसावेत, बरोबर ना?
हो.
पण असं होत नाही. आमदार खासदार यांचे पगार तर वेळेवर होतात, त्यांचा पगार कधीच बंद होत नाही आणि कधी थकतही नाही, बरोबर?
हो, उलट त्यांच्या पेमेंटमध्ये वाढ होतात राहते.
हो, बरोबर. मग आता जर आमदार खासदार असतील त्यांचे पगार देण्यासाठी यांच्याकडे भरपूर पैसा आहे, मग फक्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही म्हणजे हे काही उत्तर नाहीये त्यांचं. हे फक्त शेतकऱ्यांना काहीतरी भूलथापा द्यायच्या अं, किंवा मग सरकारचा असा संभ्रम आहे की आमच्याकडे पैसे नाहीत, परंतु हे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफी पुरतच आहे असंच मला वाटतंय. आणि महत्वाचं म्हणजे बघा, आता केंद्र सरकार अ, कुणाचं आहे, तर यांचंच आहे. म्हणजे आता जर राज्य सरकारकडे पैसे नाही असं हे राज्य सरकार म्हणतंय, तर मग केंद्र सरकारकडून हे राज्य सरकार पैसे घेऊ शकतं.
हो. हो हो.
कारण अ, राज्य सरकार जर महायुतीचं आहे तर मग केंद्रात पण महायुतीचंच सरकार आहे ना.
हो.
हो.
आणि मग हे केंद्र सरकार, सॉरी राज्य सरकार केंद्र सरकारकडून जर त्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल मनापासून, तर ते मग केंद्र सरकारकडून पैसे नक्कीच घेऊ शकतं.
हम्म. हो, बरोबर आहे ना.
मग आणि मग जर त्यांना त्यांच्याकडे पैसे नाहीत असं ते म्हणतायत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी, तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर लाडक्या बहिणींना पण भरपूर पैसे देता येते. म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे देता यात आपले काही दुमत नाहीये, देता येते, महिलांसाठी देताय, परंतु शेतकरी कर्जमाफी सध्या खूप ज्वलंत मुद्दा आहे.
हो, बरोबर.
आणि मग आता जर यांच्याकडे लाडक्या बहिणींना देण्यासाठी पैसे आहेत, तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी सुद्धा पैसे असायला हवेत, असंच मलाच नाही प्रत्येक शेतकरी बांधवांना वाटतं. यावर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, बरोबर आहे ना मॅडम.
हो चालेल, ठीक आहे. अजून काही प्रश्न?
नाही, आता काय नाही, तेच विचारायचं होतं बुवा नेमकी तुम्ही व्हिडिओ सोडतात ना, त्याच्यामुळे म्हणलो यांना काही माहिती आहे काय, म्हणून मग कॉल केला होता.
हो चालेल, धन्यवाद. असेच जर तुमचे काही प्रश्न असतील शेतकऱ्यांविषयीचे तर नक्कीच तुम्ही विचारू शकता, कारण आपल्या युट्यूब चॅनलवरती फक्त शेतकऱ्यांचेच प्रश्न मांडले जातात किंवा शेतकऱ्यांसाठीच काम केलं जातं. धन्यवाद.
हो हो, धन्यवाद मॅडम.